म्हणजे माझं येण्याचं मूळ कारणच तुम्हाला भेटायचं. कामं होत असतात हो, पेन्शन मिळत असते, कोणी घरचं पॉकेटचं देत नाही, नियमाप्रमाणे सगळं चालू असतं. बरं असो, सन्माननीय व्यासपीठ, सर्वांची नावं घेणे अवघड वेड्या व्हावी, तर एक नाव जरूर घे, दोन नावं. एक एन्सायक्लोपीडिया ज्याला मी नेहमी म्हणतो, माझे मोठे बंधू आहेत ते मिस्टर मेंडोन्सा, आणि पेन्शनची अशी कुठली गोष्ट नाही जी त्यांना माहीत नाही, तर त्यांच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजेत. बाकी जसं मी नेहमी सांगतो की मी किंवा आमच्या मॅडम जांभेकर मॅडम, आम्ही फक्त इथे बोलावलं म्हणून येतो, असं औपचारिक किंवा ऑफिशियल अनाऊन्समेंट करण्यासाठी आम्ही येत नाही, तसं आम्हाला परवानगी नाही, काही प्रोटोकॉल वगैरे असतो. तर त्या गोष्टीचं लक्ष घेऊन सुरुवातीला मी प्रथम डिग्रजा साहेबांना माझ्याकडनं अगदी त्यांना चरणवंदना आहे माझी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने, कारण त्यांच्याकडे बघितलं किंवा आपल्या सर्वांकडे बघितलं तर जगण्याचा एक जोम येतो, एक हुरूप येतो की मग कसं जगायचं आणि कसं आनंदात राहायचं. तुमच्याबद्दल मी चांगला बोलतोय तरी तुम्ही टाळ्या वाजवत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मी आतापर्यंत अधिकारी होतो, अगदी 2-3 महिन्यापर्यंत पेन्शन ब्रांचचा, तर त्या दरम्यान माझ्याकडनं जी कामं झाली असतील नसतील, पण तुमचं आमचं जे एक सलोखा जे संबंध निर्माण झाले, एक प्रेम जे निर्माण झालेलं आहे ते मला अबाधित ठेवायचं आहे. तर तुम्ही ठेवणार का?
नक्की.
आणि त्यासाठी मी आलो तुमचे आभार मानण्यासाठी की खूप अडचणी येतात जातात, त्याबद्दल तुम्ही फार प्रेमळ भावनांनी, चांगल्या भावनांनी आणि माहिती घेऊन, सखोल माहिती घेऊन केसची माझ्यापर्यंत येत असत, जेणेकरून मला तो प्रश्न सोडवणं फार सोयीचं होत असेल. कोलर साहब, मैं 1 मिनट ज़्यादा लूँगा, नहीं नहीं थोड़ा ज़्यादा 2 मिनट लूँगा मैं. मला त्यांची फार भीती वाटते, ते आधी इन्स्ट्रक्शन देऊन ठेवतात. त्याबद्दल मी तुमचे आभार मानायला आलो आहे आणि प्रामुख्याने असोसिएशनचे आभार. कारण असं आहे की आता मी तिकडचा अधिकारी नाही, काय असतं आहे, चेअर है तो सब है ना, चेअर नहीं यार तो सोचना पडता है. पण अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी हा काय विचार केला पाहिजे की चेअरवर असताना मला जितकं चांगलं काम करता येईल ते करावं, जितकं चांगलं भलं करता येईल ते करावं, कारण उद्या मला पण इथे येऊन बसायचं आहे, उद्या मला पण ही तक्रार घेऊन जायची आहे. त्यामुळे तुम्हाला चेअरमुळे जो मान मिळतो, जी पॉवर तुमच्याकडे आहे, त्याचा योग्य वापर कसा करता येईल, ही केवळ एकच भावना अधिकाऱ्याच्या किंवा कर्मचाऱ्याच्या मनात असणं हे फार गरजेचं आहे. बघा, इतक्या टाळ्या कोणाला पडल्यात का? बरं असो, हे झालं तुमचे आमचे संबंध प्रेम म्हणून मी असं बोलतो, ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता एरियस वगैरे मॅडम म्हणाल्या तर एस्टॅब्लिश ब्रँचला मी आहे, अजूनही मला तसेच माझ्या पेन्शनर मित्रांचे अनेक फोन येतात, तुमचे फोन चालू राहू द्या. म्हणजे जरी मला ऑफिशियली पेन्शनमध्ये रिटायर झालो असलो नंदू साहेब, तरीसुद्धा मला तुमच्या मनातून रिटायर व्हायचं नाही आहे.
आणि जमल्यास मी पण 6 महिन्यांत रिटायरच होणार आहे. हां, आणि मला बोलवलं आणि खास रिटायर झाल्यानंतर देखील मंडळ साहेब, मी तुमच्या तुमच्या असोसिएशनचे आभारी आहे. का एवढं प्रेम मला फार कमी मिळतं, पण मला हे ते दिल्याबद्दल मी खरोखर तुमचा आभारी आहे साहेब. तर पेन्शन काढण्यासाठी किंवा कुठल्या एरियर्स काढण्यासाठी पहिली स्टेप असते म्हणजे पे फिक्सेशन. ते काम मी करतो आणि ते वेळेपूर्वी मी करून देईन, जेणेकरून जांभेकर मॅडमला तुम्हाला वेळेतच तुम्हाला एरियर्स देता येईल ह्याची मी ग्वाही देतो. दुसरं, आता मेडिकल बिल ज्या काही पेन्शनरचं पेंडिंग होतं वर्षानुवर्ष, मेडिकल बिल्स काही असतील इकडे, सगळी बिलं क्लिअर केलेली आहे. सगळी बिलं काही कारणास्तव, कारण तुम्हाला माहीत असेल, काही काळ एक काही बिलं खूप राहिली होती, ती सगळी क्लिअर केली. आणि खरं म्हणजे मला आमचे मित्र केसे साहेब इथे बसले आहेत, मोठे बंधू आहेत आमचे आणि इतर मंडळी आहे, तुमच्या युनियनचं डिडक्शन गेलं आहे आज, सगळ्या युनियनचं डिडक्शन गेलेलं आहे. तर पिका हे बघा, असं म्हणतात ना कृतज्ञता, सगळेजण बोलले, शेट्टे साहेब नेहमी बोलतात, आज त्यांना मिस करतोय आम्ही, कारण की gratitude is the healthiest of all human emotion. म्हणजे कृतज्ञता ही मानवी भावनामध्ये सर्वात आरोग्यदायी भावना आहे. कृतज्ञता नसेल तर मानवी जीवनाला काही अर्थ नाही. तर ही तुमची उपस्थिती ही दाखवते कृतज्ञता म्हणजे काय असते नेमकं ते. यातून खूप काही शिकता येतं मला. बाकी कधीही माझे कोणाशी वाद किंवा खटके उडाले नाहीत एवढं मी म्हणेन, आणि उडणारही नाही, कारण विषय स्पष्ट असला तर उत्तर स्पष्ट असतो, विषय स्पष्ट नसेल तर उत्तर स्पष्ट नसतो. त्यासाठी थोडासा अभ्यास करावा लागतो, एवढंच मी म्हणेन. दुसरी गोष्ट, कोलासे मॅडम इथे आहेत, मागे बसलेले आहेत. पीपीचा इश्यू पण आता सॉर्ट होतो या महिन्यामध्ये, होतोय. हो मराठी होतोय. हो, जांभेकर मॅडम पण आहेत, त्यांचे पण उरले प्रश्न आहेत बरेच वर्ष. हे सुद्धा I only hope we are putting our best efforts to see that it is clear in this month. होणार मॅडम. बघा किती हसला, किती खुश आहे. पैसे म्हटलं की आनंद. Money is synonymous to happiness. That is not if I see at you people, the way you people gather together, way you people cooperate, the way you people generously donate, not only your time, kind and your action, but in money also, which is absolutely appreciable and something to learn from. जाऊ द्या, बाकीच्यांना बोलायचं बोलतील हा किती भाव खातोय, असू द्या. सर्व माणसांनी ज्यांनी मला कोणी बोलवलं, तुम्ही सर्वांचं प्रेम असंच मिळत राहू द्या. माझी फार इच्छा आहे तुमच्या येऊन बसायची, बोलायची. ते कायदेशीर मी 6 महिन्यांनी कदाचित होईल पण रिटायर, त्या पद्धतीने मी करेन. आणि इतकं प्रेम भावना मला दिला त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.